नमस्कार मंडळी, सर्वात प्रथम आपल्या चॅनलतर्फे दोन हजार पंचवीसमध्ये येणारा मकर संक्रांतीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला मनपूर्वक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. इंग्रजी नव्या वर्षाची सुरुवात झाली की त्यामध्ये पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत आणि हा स हा सण आपल्या मराठी पौष महिन्यात येतो. तसेच संक्रांत हा आपल्या भारतातील एक प्रमुख आणि महत्त्वाचा सण आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला makar sankranti दोन हजार पंचवीसची संपूर्ण माहिती मराठीमध्ये सांगणार आहे. त्या संक्रांत कोणत्या रंगावर आली आहे, संक्रांत कशावर आली आहे, संक्रांतीचे फल, पुण्य, काल, कोणकोणती दाने द्यायची आहेत, वर्ज्य कामे अशी संक्रांतीविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. मकर संक्रांत या सणाचा आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण कायम चौदा जानेवारीलाच येतो. तेरा किंवा पंधरा जानेवारीला संक्रांत हा क्वचितच येत असतो. चौदा जानेवारीला साजरा केला जातो. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीनंतर दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांत मंगळवारी चौदा जानेवारीलाच आलेले आहे. संक्रांतीचे फळ मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस शके एकोणीसशे सेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. संक्रांतीचं पुण्यकाल मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालव करणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात गदा घेतली आहे. केशरचा टिळा लावलेला आहे. कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. जातीने सर्प भूषण अथ मोती धारण केलेले आहेत. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी आहे. पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे. संक्रांतीचे फल. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथे आले आहे तेथील जनतेस सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या पर्वकालात द्यायचे दान नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी तुम्ही दान करू शकता. संक्रांतीमध्ये वर्ज्य कामे दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाय म्हशींना धार काढणे, ही कामं तसेच ब्रह्मचर्याचे पालन करणे. संक्रांती सण हा तीन दिवसांचा असतो. संक्रांती आलेल्या दिवशी भोगी असते. सोमवारी तेरा जानेवारीला भोगी असणार आहे, चौदा जानेवारीला मकर संक्रांत आणि पंधरा जानेवारीला किंक्रांत म्हणजे करिदिन असणार आहे. तर अशा प्रकारे तिन्ही दिवसाचा वेगळं असं महत्त्व आहे आणि आप आपल्याकडे तीन दिवस अगदी छान आणि उत्साहात मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. त्याचबरोबर महिलांचा हळदी कुंकूचा कार्यक्रम, तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम चालतो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला makar sankranti दोन हजार पंचवीस विषयी संपूर्ण माहिती मराठीमध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.